नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद स्थानिक गुन्हे शाखेने राष्ट्रीय महामार्गावर जॅक लावून दरोडा व लुटमार करणारी आंतरराज्य टोळीच्या मुसक्या आवळून केली मोठी कामगिरी. आमदार राणा जगजितसिंह पाटील व खासदार ओमराजे निंबाळकर हे एकच असून विरोधक नसून ते एकाच कुटुंबातील सदस्य आहेत, ते जीवाभावाचे सदस्य आहेत आणि ते जनतेची दिशाभूल करत आहेत. याचे मी सर्व पुरावे जनतेसमोर आणणार असल्याचे शिंदे शिवसेनेचे सुधीर पाटील यांनी सांगितले. रोहित निंबाळकर आणि विजय राठोड यांच्यात झालेली मारहाण ही राजकारणाशी काही संबंध नाही. शिवशक्ती फॅब्रिकेटर या दुकानामध्ये बसून पृथ्वीराज पाटील आणि त्यांचे मित्र हे महिलांची छेडछाड करून अश्लील चाळे करीत असल्यामुळे घडल्याचे विजय राठोड यांनी दिली सविस्तर माहिती. अनेक कर्मचारी हे मुख्यालयी न राहता घरभाडे व अनेक भत्ते उचलतात, त्याची चौकशी करून त्यांची बोगसगिरी करून उचललेले लाभ व भत्ते वसूल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी माळकरंजा येथील राजकुमार तुपसुंदरे यांनी केली आहे. तुळजापूर तालुक्यात केसीगाव येथे दिवसा ढवळ्या सिद्धराम पंडित यांच्या कुऱ्हाडीने सपासप वार करून केला खून, आरोपी निखिल कांबळे पोलिसांच्या ताब्यात. महाराष्ट्रात पावसाचा मुक्काम बंगला बंगालच्या उपसागरात मोठा वादळ ओसरत असतानाच अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे सात नोव्हेंबरपर्यंत मुक्काम वाढला. आमदार विक्रम काळे यांनी एकशे चाळीस कोटी रस्ते प्रकरणात एस आय टी चौकशी करण्याची केली अजित पवार यांच्याकडे मागणी आणि केली कठोर कारवाई करण्याची ही मागणी. पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुका पूर्ण ताकदीनिशी लढण्याची केली काँग्रेस अध्यक्ष धीरज पाटील यांनी घोषणा. तुळजापुरात होते आई तुळजाभवानीच्या दारात भक्तांचे पार्किंगच्या नावाखाली मोठी लूट आणि पुढारी यांनी फोन करताच मिळते सूट. उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी आंदोलन चिघळले. मुख्य गेटवरच चढून शेतकऱ्यांनी आंदोलन केले सुरू. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.